तू एकटेच पैसे दे म्हणा, आम्ही नाही ऐकलं.
आणि त्याचं झालंय बघून मेन म्हणजे.
जलपरी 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 ते एकदम खाली थांब.
आता काढला का नाही योग्य? कुठं आहे?
अयो, ते खाली.
हा जलपरी जलपरी हा.
ते
दिसला का माणूस चौक तिथं?
कुठे कुठे कुठे?
चौक दिसला का माणूस चौक?
तिथं माणूस दिसतोय.
उभा उभा mobile धरून उभा नाही पाहिजे मला, मला आडवा पाहिजे तो.
Map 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 तो व्हिडिओ बनवतोय ह्याच्यासाठी.
हम्म. जातो मी, असं ट्रॅफिक लागू शकतो ते युट्यूबला झाला काय फोर केचं शूटिंग यायला
कधी? हा
काय लागलं काय इथे हो?
लागली.
ते लागलं का काय?
हा नाही.
तुमच्या नव्हतं.
ते तुम्ही तांदूळ जाऊन
पायजामा की बाबू पायजामा,
हा पायजामा घालायचा निघायचं.
पांढरा शुभ्र.
हा. कुठं हाव कुठं हाव?
टोपे बिपे घालायची, गांधी
अरे त्यांना बरं,
मग अशी
टोपी.
तुला बरं, त्यांना काय स्वतः.
प्रियंका आली का, ये ये डाव्या अंगाला इकडं ये ये.
झाली का झोप विचार त्याला.
तो मस्त.
नाही
मी नाही करणार मग चावलो
<laughs>
त्याला भारी होतं सारखं. अरे साखर
अरे यार, कट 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 जॉईन करायची, व्हिडिओ बनवायचा.
घाट लागणार होता आपल्याला, तो हाच आहे का?
जुन्नर आलं, जुन्नर आलं का?
हा आपण हे जंगल इथून बिबट्या बिबट्या दिसतो.
माळशेजचा पुढं नाही, सुरू झालं ना आता घाट.
घाटात फोटो काढू आपण.
मी व्हिडिओ घेत होतो, मला म्हणतो ही स्क्रीन पण घे.
व्हिडिओ घेतो ना.
स्वतः स्क्रीन घेतोय पुढे, सगळ्यांना सांगणार मी बघ चांगले व्हिडिओ घेतले तर मी अख्खी स्क्रीनच घेतो. याला येत नाही घंटाचा युट्यूब बरोबर नाही करा हो, चांगली गोष्ट आहे.
आणि मेन स्वतःला फिट ठेवलं पाहिजे. म्हातार झाल्यावर काय भरोसा कोणाचा.
ए तू व्हिडिओ बघते का हिच्या योगाचे?
बघते बघते योगाचे व्हिडिओ पण
हा मग काहीतरी करत जा
अरे
इंस्टावर बघते.
की.
ती ती फॅन आहे, ती म्हणली ना मागच्या वेळेस, तिला सांग ना पब्लिक कर म्हणली अकाउंट.
हा हा मला फोन करून म्हणते अरे किती चांगली करते ती योगा, शिल्पा शेट्टी पण फिकी आहे तिच्या समोर. पर्यंत तू बोलतो ना पुढचं.
योगेशनी योगा नाही पाहिजे तर मग काय पाहिजे?
हा ना. नाही, अजून एक योगा आहे, तो लय भारी योगा आहे माहिती का?
कोणता झुंबा?
असं सकाळी उठायचं, झोपायचं डायरेक्ट. अरे आहे करते लय भारी.
श्वासन
शवासन.
काय माहिती कोणतं इथे माहित नाही, पण लय भारी.
हा श्वासन शेवटला असतं, सगळं केल्यानंतर ते रेस्ट व्हायला बॉडीला.
हा,
आपण आपण पहिल्यांदाच लिहित घेतो.
आणि तुम्ही आधीच रे
म्हणजे आपण उलट्या पद्धतीने चालू करतोय वाटतं.
अरे ते जाऊ दे, दोन महिने झालं शवासन काय हाय ती हक्काची झोप पण मिळत नाही मला. ते आसन घाल
असं असं मध्ये ना
एसी लावा लागेल.
दिसतच नाही काही.
नाही, आतून एसी चालू
बाहेर बरं झालं बाहेर नाही एसी कसा लावता शिकायला भेटला असतं.
होतं का?
एसीनीच जात ते.
हिटरने पण जात.
हिटरने लवकर जात.
हो हिटरने लवकर जात.
Turn right.
हम्म चारों तरफ कोहरा ही कोहरा है, रास्ता कुछ दिख ही नहीं रहा.
उसमें चल रहा राजा हमारा.
और इस मंदिर से स्टार्ट है Aadrai jungle trek.
अहो, हा पॅट पॅट के आगे हो.
अगर आपको आद्राई आना है तो बहुत जल्दी आ जाओ, तब आपको पूरा एक्सप्लोर करने के लिए मिलेगा. यहाँ पे आपको गाइड भी मिलेगा,
अरे तो
आप थोड़ा बार्गेनिंग कर लो. स्टार्टिंग में वो बता देते हैं कि हजार रुपए लेंगे, लेकिन आप बार्गेनिंग कर लो, आपको सस्ते में भी मिल सकते हैं. पड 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 पड. ओ, आम्हाला पण सांगा काय हर्षल बॉस. ओय हर्षल, काय रे पलीकडं? काय काय काय
काय
रस्ते तिकडे कुठं जातात?
अच्छा, काय लक्षात ठेवायचं तिकडे जाणार ना, आपल्याला सोडून जाणार
इकडे आहे ना पडलेलं आणि तोपर्यंत उचलून नेलं तर.
आणि ते गेलं उडून मारले.
आता मस्त बारिश. अगर कुछ पता नहीं चल रहा तो आप भी गाइड कर लो हमारे जैसा.
अरे, उन्नीस बीस झाला फक्त काय.
हाँ, सिर्फ उन्नीस बीस का फर्क था, हम <laughs> बहुत ही रास्ता भटक गए थे.
अरे अक्षय, पाऊल वाट पाऊल वाट सोडून शोधून आहे ना,
ए यार, ती कुठे गेली? हा, इथे.
पाऊल वाट शोधून आहे ना, बरोबर आपण पोहोचलो.
चला, गाईड जातील पुढे निघून. हे केदारनाथ वाला आहे का जर्किन तुझं?
नाही, केदारनाथला हे असतं तर मला ते प्लास्टिक कशाला घ्यायला लागलं असतं.
ओ, इथं जाऊ दे, असंही गाईड करायचं होता ना आपल्याला.
काय
काय काम असं अभी वो लेके जा रहे हैं, लेकिन बाद में ऐसा पता चलना चाहिए कि गाइड यहाँ गलत लेके आए ये.
अरे, गलत गलत लेके आए.
ते जाऊ दे, आपल्याला काही सांगत नाही, एकटाच ऐकतोय.
काय?
तू एकटाच पैसे दे मला, आम्ही नाही ऐकलं काय.
आणि त्याचं झालंय बघून मेन म्हणजे पलीकडच्या रस्त्याने दिवस संपला असता, पण इकडे काय संपलं?
ए, गाइड हमें नहीं लेके जा रहे.
आद्राई आलं नाही.
आपण खरंच.
नंतर
इधर असतो.
ए चालता येते ना?
नंतर नवीन डायलॉग, शॉर्टकट शॉर्ट.
<laughs> शॉर्टकट आहे, शॉर्टकट. ए पळत जाऊन
असतात असतात.
इथं
पळत जाऊन पळत जाऊन गाईडला थांबव ना, आम्ही पण येतो त्यासोबत म्हणून.
यार खरंच याला खूप भारी पळाली असते.
आणायला पाहिजे राव बेलाला.
नाही तर नंतर तुम्ही दोघं नाही दिसायचे आम्हाला.
उतरल्या उतरल्या आहे ना त्यांनी.
नाही ट्रेकला आले का मॅरेथॉनला तेच कळायला नुसतं पळायला लागलं.
नाही का ताई, तुम्ही आमच्या बहिणीसारखी इथं अवघड रस्ता आहे,
हा हा
हो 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 बरोबर आहे,
सांभाळून घ्या. बाकी
वाघ बिग
बरोबर आहे, चला.
काय नाही.
आहे का वाघ?
वाघ नाही सर. आता कालच मी गेलो होतो आदरायला, काल
नाही का? हा
हम्म हम्म.
जाऊन आलो आपल्या घरी.
अरे आम्ही आम्ही या ह्याच्यावर म्हणलो की
ती मग वाघ काय नाही.
नाही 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 जाणार तो एकदा, हा जाणार, मला माहिती आहे ना.
कुत्रा, आमच्या कुत्र्याला नाही आणलो. नाही नाही आमच्या कुत्र्याला नाही आणलं आम्ही.
एकदा माणसाला आठवलं ना जाणार.
तो ॲग्री नाही होणार पण तो.
फक्त नाही मेन रस्ता दाखवला ना तिथून तुम्ही आरामशीर जाता.
नाही तो डेंजर आहे, तो स्वतःच्या पॉझिटिव्ह पण ॲग्री होत नाही तो.
नाही मेहनत तेच पाहिजे. परंतु कसं माहिती का, तुम्ही गेले क्लिअर असतं ना तुम्हाला वांदच नाही, पण ह्या धुक्यात तुम्हाला समजलंच नसतं.
हा हे कंटिन्यू चालू राहतं का हे आदरे चा सगळे बारा महिने?
हा नाही नाही कसं शनिवार रविवार जास्त चालतंय आणि शक्यतो कसं हो गेले सकाळी भरपूर गेले.
आता लोक गेलेत का पुढं का नाही अजून?
हे तो कुत्रे
रे
असं पाऊल वाटत
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
लक्षात ठेवायचं की
हा मला कळलं.
बे- बेला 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 रहती ना अगर हमारे साथ में, हर जगह मुद के जाती हो या रास्ता याद रखने के लिए.
फक्त येताना रस्ता लक्षात ठेवा बरं का.
हा येताना फक्त इथं तुटलेलं आहे असं लक्षात ठेवा.
ए?
इथं तुटलेलं आहे.
आपली गाडी नागेश्वराच्या मंदिरापाशी
काय माहिती.
काय येत असतील ना ते आपल्यासोबत,
तिकडनं लोक दिवस येत असतात वगैरे करायचे असते, थोडं क्लिअर करायचं.
त्यांच्यासोबत येऊया आपण. मग अडीचशे अडीचशे द्यायचे का त्यांना?
हा एखादं निघायचं.
आलं का बा आलं? पोहोच गया पोहोच गए. ते म्हणते नंतर त्यांना सोडून सगळ्यांनी पळायला सुरुवात इकडून तिकडून.
अरे बसतो का तू इथं? आम्ही जाऊन येतो जरा.
गावात गेला ना.
जर्किन सापडत आहे ना, मग मी नंतर बोलते.
नाही तर पॅराशूट सारखं जाशील उडून मारेल.
वर दिसला असा पड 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 दोन दोऱ्या म्हणे.
लागतील आपल्याला.
ए? नाही नाही त्याला दोन दोऱ्यात हे करा, डायरेक्शन द्यायला.
असं करायचं.
मी व्हिडिओ चालू ठेवलाय ना, तुमचे ते क्रॉप करून करून घ्या त्यातले व्हिडिओ.
त्याचे फोटो तयार करायचे.
<laughs>
मॅन वर्सेस वाईल्ड सारखं.
अरे खरं आपण हे आणायला पाहिजे ना कॉफी.
हाँ,
पाऊस नाही हे ना.
ओ बियर गिर के जरा हम जा रहे हैं इधर से. <laughs> कुछ मिला
सुरुवातीलाच विसरला होता तिकडे.
आम्ही फर्स्ट टाइम आलोय ना.
उन्नीस बीस कर दिया ना तुमने, उन्नीस बीस के चक्कर में.
अरे पण मी फर्स्ट टाइम आलो ना. आदराई म्हणजे काय मला हेच नव्हतं. आता हे मला एक कळालंय की कुठं थांबायचं.
आता कळलंय ना तुला? आता कळलंय ना?
आता रोज आता तू पुढच्या वेळेस ना एक पाच दहा हजार रुपये घेऊन ये, मस्त एक खांबा घे, मग बघ कसं आणतो तुला मी.
आता सांग. हा.
राम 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 आणतो.
मग
मला पाचशे रुपये आलं परवडतात.
तिकडं कळसुबाईला नेला असतं म्हणला असता हे ते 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 हेच आहे.
<laughs> हे ते आदराई
अरे मार खातो.
उगा घरी जाऊन ना बाकीच्या लोकांच्या व्हिडिओला कमेंट मारल्या असत्या, ऐसा नाही.
माझाच होता का काय?
ए ऐक ना, हे सगळीकडे असं असेल तर काय करायचंय?
निसर्ग रे, ग्रीनरी बघायला चाललो आपण, ग्रीनरी.
ग्रीनरी फोटो काढला की छान वाटतं.
पुण्यातल्या मॉलला गेला असता तर चांगलीच ग्रीनरी दिसली असते तुम्हाला.
ऐसे आपको छोटे छोटे एडवेंचर देखने को मिलेंगे. ठीक है, सादा सिंपल ट्रैक है, इजी से कर सकते हो आप फैमिली के साथ. आप पेट भी ला सकते हो इधर. कहीं मैं गिर ना जाऊं.
आता मला डॉक्टर उभं राहू द्या.
पोहोचला का Tanmay तू?
ते नाही, मला अजून पण दुःख होतंय मी बेलाला नाही आणलं.
खरंच आहे.
हे हा
जातो का तू परत? जातो का परत?
परत कधी यायचं आपण सांग,
परत कधी यायचं? आता दुसरीकडे जाऊ
परत कधी?
पुढच्या पावसाळ्यात येऊ पाऊस.
कुठेतरी.
आता अंधार बनलं जाऊ ते पाहिलं ना तू?
अंधार बनला.
चांगलं आहे का?
Okay okay.
असं आहे का? असं काहीच्यापेक्षा चांगलं आहे. बारिश तो बिल्कुल नहीं है अभी तक तो नहीं मिला हमें बारिश, लेकिन ये जो हवा है ना ये बहुत है. कोण
मग रेनकोट.
पॅराशूट एकदा, पॅराशूट पॅराशूट.
आते पचास के.
जगह सौ का
यार, दिसतोय का मी? दिसतोय का?
आओ, हम बैट पहन के आ गए भाई.
अगर आपको आद्राई आना है तो बहुत जल्दी आ जाओ, तब आपको पूरे एक्सप्लोर करने के लिए मिलेगा.
तुझ्यावर विश्वास कमीच होत चाललाय.
<laughs> जो गाइड थे उनका साथ हमें इधर तक ही था, उसके आगे हम छह सौ रुपये लेके <laughs> साथ छोड़ के चले गए हमारे.
वो हमारा साथ छोड़ के चले गए हैं.
अभी हमारा गाइड चेंज हो गया है, इसको इनको पूरी इंफॉर्मेशन दे के रख दिए.
क्या है बिबट्या?
अभी पता नहीं इनके भरोसे जा रहे हैं हम.
काय फाकले ते?
फोटो तो अच्छा है लेकिन यार आदमी वही कहे. <laughs> आदमी अलग चाहिए था, आदमी वही है लेकिन.
ए काढ तिचा, चल पुढं चला मागणार. अरे पिशवी त्या दगडा मागच राहिली.
जा घेऊन ये पटकन पळत जाऊन. ते वाल ना.
मध्ये येतोय. ए आता हा काय इकडं बघ.
ए है फाइनल डेस्टिनेशन, ए इधर का लास्ट डेस्टिनेशन. ए ट्रैक इधर तक ही रहता है, ए ट्रैक इधर तक ही रहता है, इसके आगे कुछ नहीं.
संपला काय ट्रेक हा?
हाँ फाइनल है.
संपला वय.
वाह, जलपरी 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 जलपरी
सहाशे रुपयाचा.
आता काढला का नाही योग्य?
जलपरी एकदम खाली थांब.
कुठं आहे?
अयो ती खाली.
हा जलपरी जलपरी. हा
दिसला का माणूस? चौक तिथं
कुठे कुठे कुठे?
चौक दिसला का माणूस? चौक
तिथं माणूस दिसतोय.
अरे ते झाड आहे.
झाड आहे, झाड आहे.
झाड आहे. तू चष्मा नाही लावलास योगेश.
चला चला.
चला मॅगीकडे.
सांडली, सांडली, सांडली.
मॅगेट जायचं, मॅगी खायची आता. आपला कुठला व्हिडिओ काढायचा धबधब्याचा?
चला मग मॅगी खायला.
अरे तिथून तर लय भारी व्ह्यू दिसतो तिथून. जायचं का तिथं?
कुठं
तिथं खाली ती पा- माणसं उभं राहिलेत ना.
आता?
प्लेस लावून टाकू.
हे हे येतोय मध्ये. ए हे तोडू का रे दोरे मी?
गॉगल आणलंय
कुठला कॅमेरा?
खायला ते पण जर वाळलं नाही.
कुठला कॅमेरा नाही ओपन करायचा. ए बघ कुत्रा आलं बघ रे, साधं आहे रस्त्यावरच.
जंगली जंगली कुत्र ते.
किती फोटो काढायचे
लांबून काढ, पूर्ण दिसली पाहिजे.
थांबून.
Reverse waterfall. अरे पावसापेक्षा ह्यांनी जास्त भिजलो. आमची बेला तर रोज गवत खातीन उलटी करते. <laughs> तिला तिने लावूनच ठेवलंय ते, रोज उलटन रोज गवत.
ते कोणतं कळसुबाई, कोणतं टेकडी?
काळू रे, का कधीपासून कळसुबाईवर चाललाय.
काळो.
तरी बाई आहे रे, तिच्या काढलंय मला. नशीब वाढ कुठून येते, मागून आला.
मागून आला, मी इकडे आलोच नसतो. <laughs> मी तिकडे थांबलो असतो बघा मला तरी वारा घेऊन आला असतो इकडं. काय पाहिजे? व्हिडिओ काढायचा, फोटो फोटो का व्हिडिओ काढलाय?
ए अरे तू आहे ना.
फोटो चालूच आहे, व्हिडिओ. हो मग
ए व्हिडिओ व्हिडिओ.
आता आम्ही <laughs> आम्ही दिसतोय का?
हा मग मी होतो का त्यात?
ए इकडे ना
राहिलो तर
येत
ए तन्मय काय रे? ए इकडे लांब नको जाऊ तुझा.
येत.
यार खतरनाक तिथं पाणी.